बंधन बँकेच्या मॅनेजर असलेल्या प्रथमा राणी प्रभाकर जुन्नरे हिचा सक्का भाऊ प्रीतम प्रभाकर जुन्नरे याच्यावर दरोडा व अनेक गुन्हे दाखल आहेत. 2022 साली एका राजकीय पक्षाच्या विशिष्ट प्रतिष्ठित व्यक्तीने जुन्नरे यांच्या विरोधात गंभीर स्वरूपाचा गुन्हा दाखल केला होता. त्या काळात जुन्नरे हा फरार झाल्याची चर्चा त्यावेळेस दबक्या आवाजात सुरू होती. आता देखील पोलीस आयुक्तालयातील देवळाली कॅम्प पोलीस स्टेशनातील एका महिलेला छेडछाड केल्याबद्दल गंभीर गुन्हा दाखल असून पोलीस यावर काय कारवाई करणार असा प्रश्न उभा उपस्थित केला जात आहे. सविस्तर वृत्त असे, दिनांक 7 सप्टेंबर रोजी सातपूरमधील एका फिर्यादीनुसार फिर्यादी आणि त्यांचे वडील सातपूर येथून चौसरी नाका देवळाली कॅम्पकडे आपल्या चार चाकी वाहनातून कामानिमित्त जात असताना आनंद रोड देवळाली कॅम्प येथील बुचडी ग्राउंड जवळ फिर्यादी यांचे वडील गाडी चालवत असलेली बंद पडल्याने गाडी खाली उतरले. फिर्यादी यांच्या गाडीच्या पाठीमागून प्रीतम प्रभाकर जुन्नरे हा आरोपी त्याचा पाठलाग करत पायी चालत आला. फिर्यादीकडे ओळखीचा फायदा घेऊन माझ्यासोबत बोलत जा, आपल्यात जरी काही जुने वाद असतील तरी सुद्धा आपण बोलत भेटत जाऊ असे बोलून जवळीक निर्माण करण्याचा प्रयत्न केला. म्हणून फिर्यादी यांनी सदर इसमाविरुद्ध रितसर कायदेशीर देवळाली कॅम्प पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला. सदर घटनेचा जुना कलम 354 आणि नवीन 78 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक AV वाजे हे करीत आहे. Lokshastra न्यूजसाठी बंटी आढाव, nashik रोड.